नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील सगरोळी येथे आयोजित राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाच्या विशेष चर्चेची झलक पाहूया.
नांदेड जिल्ह्यातील सगरोळी येथील राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन उत्साहात पार पडले. या संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक अच्युत गोडबोले होते. तीन सत्रांमध्ये या साहित्य संमेलनाच्या विविध साहित्यिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात मुलाखत, कथाकथन आणि कवी संमेलन यांचा समावेश होता. साहित्य संमेलनाचे आयोजन महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई व संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या संमेलनात अच्युत गोडबोले यांनी आयुष्यातील संघर्षाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले, मुंबईत आल्यानंतर मी एकशे पंचवीस रुपये महिन्याच्या रात्रपाळीचे काम केले आणि वर्षभरात तेरा घर बदलले. त्यांचे हे शब्द सर्व उपस्थित साहित्यिक आणि श्रोत्यांना प्रेरणा देणारे होते. याचप्रमाणे मंत्री उदय सामंत यांनी ऑनलाईन पद्धतीने या संमेलनाला शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी महाराष्ट्रातील साहित्यिकांना सदैव प्रोत्साहन देण्याची ग्वाही दिली.
सगळं जेलवरती एक चॅप्टर आहे माझा. तर तिथनं मग मी बाहेर आलो आणि मग काही पुन्हा महिने गेले, म्हटलं आपण इथे काही वर्ष राहू शकू, आणखीन दोन चार गुद्दे देऊ शकू, घेऊ शकू, काही वर्ष आणखीन दोनदा जेलमध्ये जाऊ शकू, पण आपण आयुष्यभर हे करू शकू का? त्यावेळी कळलं मला की आपण आयुष्यभर हे करू शकणार नाही. मला माझ्यातल्या मर्यादा लक्षात आल्या आणि मग मी म्हटलं की आपण परत जाऊ. आपण चार वर्षांनी मला आता नको म्हणून परत येणं हे चळवळीला काही बरोबर होणार नाही, आत्ताच आपण मान्य करावं. म्हणून मी परत आलो मुंबईला. मला कोणी जॉब देईना. वर्षभर मी तेरा घरं बदलली. मला पण कोणी विचारलं की मी सांगायचो की मी अधिवेशन मी काम करत होतो, आणि त्याने आणखीन खोलवर विचारलं की मी सांगायचो मी जेलमध्ये पण गेलो होतो. त्याच्यामुळे thank you very much, कारण आमच्याकडे हेच धंदे करणार म्हणून कोणी जॉबच देईना. शेवटी एकाला माझी दया आली आणि त्याने मला रे रोड नावाचं स्टेशन आहे मुंबईला, त्या रे रोडच्या समोर एक मेकॅनिकल वर्कशॉप आहे, त्या वर्कशॉपच्या रात्रपाळीच्या कामगारांवर दे-, देखरेख ठेव-, ठेवण्याचं मला काम मिळालं. एकशे पंचवीस रुपये पगार महिन्याला. म्हणजे एकशे पंचवीस रुपयावर मी चालू केलं, पण चार महिन्यात मला त्या मालकाबरोबर माझे वाद झाले, कारण मी खूप लिनियंट होतो. त्यांचं काम झालं की मी बिडी प्यायला त्यांना द्यायचो, कोणी आजारी पडलं की त्याला सी-, सिक लीव्ह द्यायचो. मी खूप म्हणजे फार स्ट्रिक्ट नव्हतो त्यांच्यावरती. पण तो मालक माहिती कशाला तू ते, ते आणखीन जास्त प्रॉडक्शन तुझ्याकडनं करून घेतलं पाहिजेस वगैरे. मग मला ते काही जमलं नाही, मी ते सोडून दिलं. पुन्हा भटकंती सुरू झाली. शेवटी ए, मी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी शिरलो आणि मग दहा वर्ष मी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये काम केलं, ते ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये काम केलं मी. आणि मग नंतर माझ्या आयुष्यातला दुसरा टर्निंग पॉईंट आला. पहिला टर्निंग पॉईंट I I टीमध्ये सगळे मित्र होता, हा दुसरा टर्निंग पॉईंट हा सगळ्यात माझा महत्त्वाचा ठरला. त्याच्याविषयी मी थोडं बोलणार आहे आणि त्यांना एक दहा मिनिटात नंतर पुढच्या काही पुस्तकांच्याविषयी सांगून मी थांबणार आहे.
या अद्भुत संमेलनात उपस्थित झालेल्या सर्व साहित्यिक, कलाकार आणि प्रेक्षकांचे अभिनंदन. या प्रकारचे साहित्य संमेलन मराठी साहित्यात नवे आदर्श निर्माण करतात आणि त्यातून मिळालेली प्रेरणा आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात उपयोगी पडेल. आपल्याला हे संमेलन कसे वाटले ते आमच्याशी शेअर करा.